हा घ्या.
संत सोपान काका महाराज पालखी सोहळ्यानिमित्त काही भाविक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार, आणि आपण कुठून आलात आणि काय सांगाल?
आम्ही देवळे गावातून आलेलो आहे, तालुका भोर, जिल्हा पुणे या गावातून देवळे गावातून आलेलो आहे. इथलं वातावरण असं एक नंबर आहे आणि आम्ही चालत म्हणजे पुण्यापासून ते चालत अ, आता पांगरे गाव तिथं आलेलो आहे आणि खूप मस्त वाटतंय आम्हाला पायी चालत आले- आल्यामुळे. आणि अ, लय, अ, म्हणजे ब्युटिफुल असं, म्हणजे काही म्हणजे अर्थच नाही, असं मस्त वाटतंय.
आपण किती वर्षापासून वारीला येत आहे?
मी दोन तीन वर्ष झाला इथं येतोय वारीला. म्हणजे
वारीला आल्यानंतर काय वाटतंय, कसा प्रतिसाद भेटतोय?
मस्त वाटतं, एक नंबर. असं वाटतं की घरी जाऊच नाही आणि
घरी जावंच नाही,
मन रमून गेले असं मला की म्हणा.
पंढरपूरला चालत जावं अशी विनंती असते, पण आम्हाला कामामुळे जमत नाही.
दुसरे दादा आपल्या सोबत. दादा नमस्कार, काय सांगाल, तुम्ही वारीला किती वर्षापासून येत आहे आणि आपण आलाय कुठून?
मी देवळेतनं आलो, भोर तालुक्यात. मी तीन चार वर्ष येतोय. मी सासवडपासून सोपान काकाच्या मंदिरापासून अं, पालखीबरोबर चालत येतोय. तर मला खूप बरं वाटतं. मी दरवर्षी पांगारे पस्तीस म्हणजे पांगारे गावापर्यंत येतो. मला असं वाटतं की पंढरपूरचा पांडुरंग हा माझ्याबरोबर म्हणजे म्हणजे येतोय, मला काही वाटत नाही, मला एकदम आनंद वाटतो, मला खूप भारी वाटतं.
पालखी सोहळ्याला तुम्ही येत आहे तर पालखी सोहळ्यामध्ये सर्व आरोग्यविषयक असेल किंवा पोलीस प्रशासनाच्या वतीने असेल किंवा पालखी सोहळ्याच्या सर्व प्रशस्त मंडळीकडून असेल, तुम्हाला योग्य असा सन्मान केला जातो किंवा योग्य अशा सुविधा दिल्या जातात का, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येक म्हणजे प्रत्येक वार वारकऱ्याची सर्व निगा राखली जाते. पोलीस प्रशासन बी चांगलं काम करते आणि आरोग्य म्हणजे म्हणजे ॲम्ब्युलन्स जागजागी लावलेले आहेत. अं, होतं म्हणजे व्यवस्थित होतं.
पाण्याची सुविधा कशी, टँकर आहेत का?
मला वाटतं अर्धा अर्धा किलोमीटर टँकर म्हणजे लावले.
अरे पण लई.
व्हिडिओ आहे का? व्हिडिओ चालू आहे का?
व्हिडिओ चालू ठेवा. आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील पांगारे येथे आहोत आणि पांगारमध्ये आज संतश्रेष्ठ सोपान काका महाराज यांच्या पालखीचं सकाळी सर्व विधी विधिवत पूजा करून सकाळी संत सोपान काका महाराजांचा प्रस्थान करण्यात आलं. प्रस्थानानंतरनी सासवड शहरामधून संत सोपान काका महाराजांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक काढल्यानंतरनी सर्व दिंड्या, सर्व टाळकरी माळकरी यांच्या उपस्थितीमध्ये संत सोपान काका महाराज पांगारच्या दिशेने मार्गस्थ झाले. पांगारच्या दिशेने मार्गस्थ असताना पांगार घाटामध्ये बैलजोड्यांच्या साहाय्याने खाली गे संत श्रेष्ठ सोपान काका महाराजांचा पालखी सोहळा पांगारे गावामध्ये आला आणि पांगार गावामध्ये आल्यानंतर पांगारकरांनी अक्षरशः फटाके फटाक्याच्या आदेश आतिषबाजीत सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे असे स्वागत केलं आणि पांगारे गावातून सर्व नागरिक, महिला वर्ग, तरुण वर्ग यांनी बहुतेक करून संत सोपान काका महाराजांचं अतिशय दिमाखात स्वागत करण्यात आलं. धन्यवाद.
ऐका, ग्रामस्थांना एक नम्र विनंती आहे. तरुण वर्गाने थोडे मागे सरा. ग्रामस्थांना एक नम्रतेची विनंती आहे की आपण थोडे पाठीमागे सरा. ग्रामस्थ ग्रामस्थांना
ज्ञानोबा तुकाराम, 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 माऊली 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 माऊली.
तुला नाही वाटलं
त्या मनात आपण नको.
ए बाळा, तुलाच लात मारीन ती.
हे बाळा कुठे?
आता पाय झाडला त्यांनी.
वृंदावन हरवलेलं आहे, कोणाला सापडलं असेल तर या पालखीजवळ आणून द्यायचं. एक मोबाईल हरवलेला आहे, कोणाला सापडला तर ते गोविंदकोळी दिंडीमधील दिंडी मालकांचा आहे, तर तो मोबाईल संस्थांकडे जमा आहे. एक तुळशी वृंदावन गेलेला आहे, तर ते संस्थांकडे जमा करायचं. आज रात्री कीर्तन माणिक महाराज गवळ्या दिंडीचा जागर गावकरी आणि वडकीकर दिंडी. सकाळी कीर्तन भाऊसाहेब महाराज खरवाळकर दिंडीचा, सकाळी ठीक सहा वाजता निघायचं.
महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा. मते ज्ञान जगी हित नेनसी कोणी अवतार पांडुरंग. नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा. प्रकट गृह्य बोले विश्व ब्रह्मची केले राम जनार्दनी. माई चक्कची केले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला.